साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील नागरिकांना आपल्या घरामधील मंगल कार्य पार पाडण्यासाठी नगर आणि शिर्डीसारख्या शहरामध्ये जावं लागत होतं. मात्र राजेंद्र नारायण शेटे पाटील यांनी नागरिकांची होणारी गैरसोय दूर करण्यासाठी राहुरी शहरामध्ये नगर मनमाड राज्य महामार्गावरती सर्व सोयींनी उपलब्ध असे विठ्ठला लॉन्स उभारलाय, असं प्रतिपादन स्वामी अरुणगिरीजी महाराज यांनी केलं आहे. शहराच्या वैभवामध्ये भर घालणारे, सर्व सुखसोयींनी परिपूर्ण असणारे विठ्ठला लॉन्स रिसॉर्ट अँड लॉजिंगचा उद्घाटन सोहळा चोवीस मे रोजी महंत प्रकाशनंद गिरीजी महाराज आणि स्वामी अरुण गिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. या प्रसंगी स्वामी अरुण गिरीजी महाराज यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज विठ्ठला लॉन्स अ, राहुरी या ठिकाणी राजेंद्र भाऊ शेटे साहेब यांच्या या नवीन अ, लॉन्सचं उद्घाटन देवगडचे उत्तराधिकारी प्रकाशानंदगिरी महाराज आणि स्वामी अरुणनाथगिरी महाराज आमच्या दोघांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. या हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत सुंदर हा सोहळा पार पडलेला आहे. खऱ्या अर्थाने राजेंद्र भाऊ शेटे साहेबांनी हे शून्यातून विश्व निर्माण केलेलं आहे आणि एवढी चांगल्या प्रकारची सुखसुविधा आपल्या राहुरी सिटीमध्ये, शहरामध्ये उपलब्ध करून दिली. मुंबई पुण्याला लाजवील असा सुंदर हॉल या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. खऱ्या अर्थाने असं जर आपण पाहिलं तर दोन चार तालुक्यामध्ये, आपल्या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा एवढा सुंदर हॉल नाही आहे. आणि इथे हे सर्व वातावरण जर पाहिलं तर एवढं सुंदर आहे, मंगल आहे, पवित्र आहे. आणि अशा या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने एक वर्षभराच्या आत सुरू केलेलं कार्य पूर्ण करून समाजाला सेवेकरता भूमीने दिलेलं आहे. त्यांचे दोन्ही चिरंजीव, बंधू परिवार आणि सर्व सर्वजण या ठिकाणी अहोरात्र प्रयत्न करून ही सुखसुविधा उपलब्ध त्यांनी करून दिल्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आज या ठिकाणी सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा सुंदर असा कार्यक्रम पार पडलेला आहे. त्यांच्या हाताने अशीच सेवा विश्वराची घडत राहावी, समाजाची सेवा घडत राहावी. समाजसेवा हीच विश्वराची सेवा आहे असे आमचे सद्गुरू नारायणगिरी महाराज नेहमी सांगायचे. आणि म्हणून समाजाचं हित व्हावं, समाजाची सेवा घडावी या उद्देशाने हा सुंदर असणारा कार्यक्रम आणि हे मंगल कार्यालय या ठिकाणी केलेलं आहे. मी मनापासून या परिवाराला धन्यवाद देतो. जय हरी, जय अडबंग.
तसेच सोज्वळ आणि सुसंस्कृत कुटुंबामधील राजेंद्र नारायण शेटे पाटील आणि त्यांचे चिरंजीव ओंकार राजेंद्र शेटे पाटील तसेच आकाश राजेंद्र शेटे हे अत्यंत प्रामाणिक आहेत आणि शेटे कुटुंब धार्मिक वृत्तीचं आहे. त्यामुळे त्यांनी सुरू केलेल्या व्यवसायामध्ये त्यांना निश्चितपणे यश येईल असं मनोगत महंत प्रकाशनंद गिरीजी महाराज यांनी व्यक्त केलंय. चोवीस मे रोजी संध्याकाळी सहा वाजता राहुरी शहरामधील नगर मनमाड रस्त्यावरती शेटे इस्टेट इथे श्री क्षेत्र देवगड येथील उत्तराधिकारी महंत प्रकाशनंद गिरीजी महाराज आणि भामाठाण येथील श्री क्षेत्र अडबंगनाथ संस्थानचे मठाधिपती स्वामी अरुणगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते श्रीफळ फोडून फीत कापण्यात आली. यावेळी व्यासपीठावरती विजय डवले तसेच शहाजी ठाकूर, चिमनभाई पटेल, चोपडे मामा आदी हजर होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. माजी खासदार प्रसाद तनपुरे, माजी आमदार निलेश लंके, विजय डवले, शहाजी ठाकूर, नितीन तनपुरे, ॲडव्होकेट राहुल शेटे, सचिन सदाफळ, गणेश चोपडे तसेच मंजाबापू चोपडे, एकनाथ बडे, बापूसाहेब भागवत, जनार्दन भागवत यांनी उपस्थित राहून शेटे कुटुंबियांना शुभेच्छा दिल्यात. विठ्ठला लॉन्स या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण, प्रशस्त hall, A C, non A C room तसेच जेवणासाठी स्वतंत्र हॉल, त्यासोबतच सर्व सुविधा उपलब्ध आहेत. तसेच ग्राहक सेवा हीच ईश्वर सेवा हे सत्य मानून येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला अल्प दरामध्ये सर्व काही सुविधा देण्यासाठी आम्ही चोवीस तास सज्ज आहोत. आपल्या घरामधील मंगल कार्यासाठी अवश्य या ठिकाणी भेट द्यावी असं आवाहन विठ्ठला लॉन्सचे संचालक राजेंद्र नारायण शेटे पाटील आणि त्यांचे चिरंजीव ओंकार राजेंद्र शेटे आणि आकाश राजेंद्र शेटे यांनी केलंय. यावेळी सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रामधील विविध मान्यवर मंडळी हजर होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बबन साळवे आणि बाळासाहेब लगे यांनी केले, तर शेटे कुटुंबियांच्या वतीनं सर्वांचे आभार मानण्यात आलेत.
चोवीस पाच दोन हजार चोवीस शुक्रवारी रोजी विठ्ठला लॉन्स या भव्य अशा रिसॉर्टचे आणि लॉजिंगचे भव्य दिव्य असे उद्घाटन समारंभ हा अत्यंत अशा चांगल्या पद्धतीने पार पडलेला आहे. त्या ठिकाणी देव श्री क्षेत्र देवगडचे महंत प्रकाशानंदगिरी महाराज आणि अडबंगनाथ भामाठांचे श्री अरुणगिरी महाराज यांचीही सुद्धा या ठिकाणी उपस्थिती होती. आणि आपल्या अशा या भव्य दिव्य विठ्ठला लॉन्स अँड रिसॉर्टमध्ये आपण लग्नकार्य तसेच छोटे मोठे वाढदिवस, डोहाळे जेवण, वर्षश्राद्ध या अशा इत्यादी सर्व शुभारंभ आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने इथे आयोजन करतो. त्या ठिकाणी आपण लॉजिंग रूम्स पण आपल्याकडे आहे, टोटल दहा room, A C, non A C आणि सर्व प्रकारचे असे सोयीयुक्त आपले विठ्ठल लॉन्स हे भव्य अशी parking, lodging, dining hall, marriage hall, प्रशस्त पार्किंग, सिक्युरिटी गार्ड अशी सगळी व्यवस्था असणारे आपल्या राहुरी तालुक्यातील विठ्ठल लॉन्स अँड रिसॉर्ट हे नगर मनमाड रोड लगत शेटे इस्टेट राहुरी इथे आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.